सुखाची करपून गेली, कशी काळाची चाहूल आली. बाग सुखाची करपून गेली, कशी विपरीत झालं सार. होता सोन्याचा संसार माझ्या राणीचा.
हे सांगू ना, का रडतेस? काय झालं सांगू ना?
अहो, कोणीतरी बाबा आला महाराज,
हा. कोणीतरी बाबाजी आपल्या मनामध्ये आला,
मला वचनामध्ये गुंतवलं महाराज.
गुंतवलं. हा.
त्याला माझ्या चिल्या बाळाचा मांस खायचा आहे.
सांगू ना,
काय करू महाराज, मी काय करू?
म्हणजे त्या बाबाजीने तुझी
एकाकी पण प्रेम देवता माझी
सांगू ना, बाबाजीने तुझ्या वचना घेतलेली आहे.
हा महाराज.
हे बघ, एक काम कर, माझा मांस त्या बाबाजीला खाऊ घाल. सांगू ना.
नाही महाराज नाही, त्या बाबाला तुमचं मांस नाही खायचंय.
मग? बघ सांगू ना.
माझं मांस नाही खायचंय, आपल्या आपल्या चिल्या बाळाचा मांस खायचंय महाराज.
नाही सांगू ना, नाही. उठ सांगू ना.
महाराज, माझा साता नवसाचा एकुलता एक तो चिल्या बाळ, त्या चिल्या बाळाचा मांस त्या बाबाजीला खायचंय महाराज.
हे बघ. हो सांगू ना. ए सांगू ना. असो, हे बघ, करता धरता भगवंत आहे, सर्व काही त्याच्या हातामध्ये आहे. सांगू ना.
महाराज
एक काम कर, काप आपल्या बाळाला आणि आनंदाने त्या बाबाजीला जेवू घाल.
नाही नाही
सांगू ना.
नाही.
जा जा सांगू ना, जा. मी सांगतो म्हणून जा.
धन्य झाले बाई, मी धन्य झाले.
हो सांगू ना.
तुमच्यासारखे पती मला लाभले.
हो ना.
माझ्या सत्वापायी आपल्या चिल्या बाळाला मार म्हणताय.
हो. हो सांगू ना. जा जा सांगू ना.
हे चांगुणा, किती वेळ, किती वेळ आम्ही वाट बघायची?
हा बाबा. बाबा,
देत आहे की नाही भोजन?
पतिव्रता बाई आहे, पतीचा विचार घेण्यासाठी गेले होते हो.
असं असं. मग काय भोजन देत आहे की नाही?
हा बाबा देते, पण माझा मुलगा, माझा चिल्या बाळ शाळेमध्ये गेलेला आहे हो, त्याला आवाज देऊन घेते.
असं. हा, काय हरकत नाही चांगुणा, लवकर आवाज द्या आणि लवकर स्वयंपाकाची तयार करा.
हा बाबा. चांगुणाबाई दरवाजाच्या बाहेर आली. चिलिया बाळ शाळेमध्ये गेलेला होता.